कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, माझे कोकणच्या सर्व प्रेक्षकांना लक्ष्मीपूजन आणि दीपावलीच्या मंगलमय शुभेच्छा. वळूयात बातमीपत्राकडे, त्याआधी पाहूयात हेडलाईन्स. कामोठे आगीत होत्याचं झालं नव्हतं, भीषण आगीत आई आणि मुलीचा मृत्यू. महसूल विभागाच्या आदेशांना धाब्यावर बसवत आंजर्ले खाडीत अवैध वाळू उपसा, नागरिकांकडून वाळूचा डंपर जप्त, महसूल विभागाच्या दिरंगाईवर प्रश्नचिन्ह. लक्ष्मीपूजनाला घाणेकुंठमध्ये पाणी बंद, पूर्वसूचनेविना पाणीपुरवठा खंडित, रहिवाशांकडून MIDCवर संताप. सिंधुदुर्गात ओंकार हत्तीचा धुमाकूळ, मोटारसायकल चिरडतानाचा व्हिडिओ व्हायरल. आणि दिवाळीत हापूस आंब्यांची चव, देवगडच्या शेतकऱ्याची किमया, वाशी मार्केटला आंब्यांची आवक. पाहुयात सविस्तर वृत्त. नवी मुंबईतील कामोठे येथून एक हृदयद्रावक बातमीनं सुरुवात करत आहोत. कामोठे येथील एका सोसायटीत सोमवारी रात्री भीषण आग लागली, ज्यात आई आणि मुलीचा दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेनं परिसरात शोककळा पसरली आहे. मिळालेल्या माहितीनुसार नवी मुंबईतील कामोठे सेक्टर 36 मधील आंबे श्रद्धा सहकारी सोसायटीमध्ये ही घटना घडली आहे. रात्री अचानक दुसऱ्या मजल्यावरील एका फ्लॅटमध्ये आग लागली. आगीची माहिती मिळताच नवी मुंबई अग्निशमन दलाचे पथक घटनास्थळी दाखल झाले आणि आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू करण्यात आले. सोसायटीतील इतर रहिवाशांना वेळीच सुरक्षित बाहेर काढण्यात आलं. या फ्लॅटमध्ये एकूण 5 जण होते, त्यापैकी तिघांनी वेळीच बाहेर येऊन स्वतःचा जीव वाचवला. मात्र घरातील आई आणि मुलगी आगीत अडकल्या आणि त्यातच त्यांचा जीव गेला. आगीचं नेमकं कारण अद्याप अस्पष्ट आहे, परंतु शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याची प्राथमिक शक्यता वर्तवली जाते. कामोठे पोलीस आणि अग्निशमन विभागाचे अधिकारी या घटनेचा सखोल तपास करत आहेत. दुर्दैवानं कामोठे परिसरात हळहळ व्यक्त होती आहे.
समोर आम्हाला 6:02 वाजता वर्दी अग्निशमन केंद्रामध्ये आले. आम्ही 6:03ला टर्नआउट केले. 6 वाजून 8 मिनिटांनी आम्ही 4 ते 5 मिनिटात आम्ही इथे पोचलो. बघितलं का बाहेरून आग होती, बाहेरच्या साईडने आग दिसत होती, पण आम्ही अप्रोच कुठून करायचं, मग 301मध्ये आग होती आणि रूममध्ये आम्ही काय आम्हाला अंधार डार्कनेस एवढा होता का आम्हाला फ्लोअर पण दिसत नव्हते. आणि त्यामध्ये आतमध्ये अप्रोच केलं, BSF घालून धूर पूर्ण होता, लोकांना बाहेर काढलं आणि 301चा रूम तोडला आणि आतमध्ये फायर फायटिंगचं काम चालू केलं. फायर फायटिंगचं काम चालू करताना तिथे निदर्शनात आले का ऑलरेडी 2 सिलेंडरचे ब्लास्ट झालेले होते. फायर फायटिंग केल्यानंतर आम्हाला निदर्शनात आले का कोणतरी व्यक्ती गंभीर जखमी आहे म्हणून आतमध्ये. हे 301ची घटना आहे. 401मध्ये गेलं, 401मध्ये पण लॉक होता. पोलीस कॉन्स्टेबलच्या सहाय्याने चाबी घेतली आणि डोर ओपन केलं, तिथे फायर फायटिंग केले. तिथून 2 लोकांना आम्ही 3-4 लोकांना सुखरूप बाहेर काढून आणले. 301 मध्ये 2 जण अडकले आतल्या साईडला एकदम बेडरूमच्या कोपऱ्यात.
त्यांची काय स्थिती आहे?
स्थिती गंभीर आहे स्थिती.
मी ॲक्च्युली सकाळी चहा प्यायला आलेलो ऑलमोस्ट 5:30 5:45ला. मी इकडून जात होतो, मला दुसरीकडे जायचं होतं, त्यामुळे मी जात होतो. पण मला हीट फील झाली. मी साईडला बघितलं तेव्हा आग लागली. मी ट्राय केला आधी की हॉर्न मारून बाईकची की अलर्ट करायला, पण त्यांनी काही रिस्पॉन्स नाही मिळाला, म्हणून मी डायरेक्ट बिल्डिंगमध्ये एंट्री केली. पण माझं सांगण्याचं महत्त्व काय आहे, मला मेन काय सांगायचं आहे की इथल्या प्रत्येक सोसायटीमध्ये, इथल्याच काय कुठल्याही प्रत्येक सोसायटीमध्ये एक सिव्हिल डिफेन्सचं नॉलेज, एक सिव्हिल डिफेन्सचा बेसिक कोर्स हा दिलाच पाहिजे. कारण की कसं आहे, आता आम्ही उठवतोय लोकांना, मी सेम फ्लोअरमध्ये लोकांची बेल वाजवत होतो, लोकांना उठवतो, पण ते इतक्या एमर्जन्सीने ती लोकं रिॲक्ट करत नव्हते. पण जेव्हा आता मी थोड्यासाठी वाचलो आहे, जिथे ब्लास्ट झाला तिथे बाजूला मी आणि एक दोन पोलीस कॉन्स्टेबल होते. म्हणजे जर आता थोडं जास्त काही वाढलं असतं आणि एक मोठी फॅमिली होती, म्हणजे कमीत कमी 7-8 लोक बाजूच्या रूममधून बाहेर पडले. त्यामुळे फक्त एवढं आहे की एक सिव्हिल डिफेन्सचा जर बेसिक नॉलेज लोकांना असला ना, तर कमीत कमी स्वतःचा आणि स्वतःच्या फॅमिलीचा जीव वाचवू शकेल. कारण की जेवढी भयंकर आग होती ना आजची, ती म्हणजे आता काय बोलायचं, म्हणजे तरीही दोन जीव गेले जायचे, त्याचा त्रास जास्त. बस एवढंच मला एक मुद्दा सांगायचा होता की एक सिव्हिल डिफेन्सचा बेसिक कोर्स आणि मोठा टॉवर आहे हा, छोटा मोठा टॉवर नाही आहे, तर त्याचे जे पण इक्विपमेंट असेल, जे बेसिक एमर्जन्सीला कामाला येते, ते फेल झालेले आहेत, तर त्याची दक्षता घ्यावी.
राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचे आदेश धाब्यावर बसून आंजर्ले खाडीत मोठ्या प्रमाणावर वाळूचा अवैध उपसा सुरू आहे. स्थानिक महसूल विभागाचे याकडे दुर्लक्ष होत असल्यानं नागरिकांनीच आता कठोर भूमिका घेतली आहे. दापोली तालुक्यातील देहेण येथे सकाळी नागरिकांनी वाळूने भरलेला एक डंपर अडवला. कर्नाटक पासिंगचा हा डंपर अवैध वाळूची वाहतूक करत होता. नागरिकांनी महसूल विभागाला याची माहिती दिल्यावर तब्बल 3 तासांनी अधिकारी घटनास्थळी पोहोचलेत. तहसीलदार अर्चना बोंबे यांच्या आदेशानुसार मंडळ अधिकारी अंभोरे यांनी पंचनामा करून वाळूसह डंपर ताब्यात घेतला. हा डंपर दापोली पोलीस ठाण्याच्या आवारात ठेवण्यात आला असून दिवाळीनंतर यावर दंडात्मक कारवाई केली जाईल अशी माहिती तहसीलदार बोंबे यांनी दिली आहे. आंजर्ले खाडीत पावसाळ्यातही बेकायदा वाळू उपसा सुरूच होती. सक्शन पंपाच्या साहाय्यानं दररोज शेकडो ब्रास वाळू उपसली जात असल्याने शासनाचे लाखो रुपयांचे नुकसान होत आहे. एका बाजूला महसूल मंत्री अवैध उत्खनन झाल्यास तहसीलदारांना निलंबन करण्याची घोषणा करतात, तर दुसऱ्या बाजूला महसूल राज्यमंत्र्यांच्याच मतदारसंघात हा प्रकार खुलेआम सुरू आहे. त्यामुळे हा वाळू उपसा कोणाच्या आशीर्वादानं सुरू आहे असा प्रश्न दापोली तालुक्यात उपस्थित होतोय.
दिवाळीच्या उत्साहात एक गैरसोयीची बातमी समोर आली आहे. खेड तालुक्यातील घाणेकुंट गावात लक्ष्मीपूजनाच्या पवित्र दिवशीच पाणी पुरवठा अचानकपणे खंडित करण्यात आला. दिवाळी हा हिंदू धर्मातील अत्यंत महत्त्वाचा आणि उत्साहाचा सण आहे. नरक चतुर्दशीपासून भाऊबीजेपर्यंत पहाटे लवकर उठून अभ्यंग स्नान करण्याची आपली परंपरा आहे. परंतु ऐन दिवाळीच्या दिवसातच कोणतीही पूर्वसूचना न देता नळाचं पाणी बंद झाल्यानं घाणेकुंटमधील शेकडो रहिवाशांना अभ्यंग स्नानासाठी आणि दैनंदिन वापरासाठी पाण्याचा तुटवडा जाणवला. यामुळे नागरिकांच्या आनंदावर विरजण पडलाय. संबंधित पाणी पुरवठा यंत्रणेकडून कोणतीही माहिती किंवा पूर्वसूचना न मिळाल्यानं नागरिकांमध्ये तीव्र संताप आणि नाराजी व्यक्त होतीये. या प्रकारामुळे घाणेकुंटमधील संतप्त रहिवाशांनी MIDCच्या पाणीपुरवठा विभागावर आपला रोष व्यक्त केला आहे. सणाच्या दिवसातच पाणी बंद झाल्यानं नागरिकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागला. यावर प्रशासनाने तातडीनं लक्ष देण्याची मागणी होती आहे. सिंधुदुर्गात सध्या ओमकार हत्तीच्या धुमाकुळानं नागरिक त्रस्त झालेत. जिल्ह्यातील मडुरा गावात या हत्तीनं अक्षरशः थैमान घातलाय. घराशेजारी उभ्या असलेल्या एका मोटारसायकलवर पाय ठेवून चिरडतानाचा थरारक व्हिडिओ सध्या समाज माध्यमांवर व्हायरल होतोय. व्हिडिओमध्ये ओमकार हत्ती संतप्त होऊन घराशेजारी उभ्या असलेल्या मोटारसायकलला पायाखाली घेतो आणि काही क्षणातच ती चिरडून टाकतो. हे दृश्य पाहून ग्रामस्थांनी ओमकार नको, मोटारसायकल चिरडू नको अशी मोठ्यानं ओरडून विनवणी केली, मात्र हत्तीनं त्यांच्याकडे लक्ष दिलं नाही. ग्रामस्थांनी दूरवरून आपल्या मोबाईलमध्ये कैद केलेला हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चर्चेचा विषय बनला आहे. ओमकार हत्तीचा हा स्वभाव सिंधुदुर्गवासियांसाठी चिंतेचा विषय बनला. त्याच्या अशा वर्तनामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. वनविभागाने यावर तातडीने उपाययोजना करावी अशी मागणी आता जोर धरती आहे. रत्नागिरी आणि नागपूरला जोडणाऱ्या महत्त्वाकांक्षी मिऱ्या नागपूर महामार्गाचं काम अजूनही संथ गतीनं सुरू आहे. विशेषतः रत्नागिरी शहरालगतच्या TRP ते JK files या महत्त्वपूर्ण मार्गावरील काम रखडल्यानं नागरिकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय. जिल्ह्यात पावसाचा जोर ओसरल्यानंतर आता उन्हाची दाहकता वाढली आहे आणि याच रस्त्यावर धुळीचं साम्राज्य पसरलंय. वाहतुकीमुळे उडणाऱ्या धुळीमुळे पादचारी तसेच वाहन चालक दोघेही त्रस्त झालेत. धुळेमुळे आरोग्याच्या समस्या निर्माण होण्याची भीती नागरिक व्यक्त करतात. डोळ्यात धूळ जाणे, श्वास घेण्यास अडचण येणे असे प्रकार नित्याचेच झाले आहेत. या कामाला लवकरात लवकर गती देऊन धुळीपासून सुटका करावी अशी मागणी स्थानिक नागरिकांकडून सातत्याने केली जाते. प्रशासनानं या गंभीर समस्येकडे तातडीने लक्ष देऊन नागरिकांना दिलासा द्यावा अशी अपेक्षा आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुकांमध्ये भाजप स्वबळावर उतरणार असल्याचा पक्षाने नारा दिलाय. त्यामुळे जिल्ह्यातील राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. सिंधुदुर्ग जिल्हा बँकेचे अध्यक्ष आणि भाजपाचे महत्त्वाचे नेते मनीष दळवी यांनी हा दावा केला असून भाजप स्वबळावर निवडणूक लढणार असल्याचं स्पष्ट केलं आहे. एवढंच नाही तर जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदावर देखील भाजपचाच उमेदवार विराजमान होईल असा ठाम विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे.
येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या खऱ्या अर्थाने कार्यकर्त्यांच्या निवडणुका म्हणून त्या ठिकाणी पाहिल्या जात आहेत. नगर परिषदा असतील, जिल्हा परिषद असेल किंवा पंचायत समितीच्या निवडणुका, या सगळ्याच निवडणुकीच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांची सुरुवातीपासूनच एक भूमिका राहिलेली होती की या ठिकाणी भारतीय जनता पार्टी म्हणून स्वबळावर या निवडणुका लढवल्या जाव्यात. आणि वरिष्ठांशी चर्चा केल्याच्या नंतर वरिष्ठांची ही सकारात्मक भूमिका तशा पद्धतीची राहिलेली आहे आणि म्हणून या जिल्ह्यातल्या या निवडणुका या मैत्रीपूर्ण लढतीच्या माध्यमातून त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी स्वबळावर निवडणुका निश्चितपणे लढवेल आणि येणाऱ्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये जिल्हा परिषदेचा अध्यक्ष हा भारतीय जनता पार्टीचाच बसलेला आपल्याला निश्चितपणे पाहायला मिळेल याची आम्हाला खात्री आहे. कारण या जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीचा एक पक्षाचं स्वतःचं असं एक संघटन आहे आणि या संघटनेच्या माध्यमातून प्रत्येक बूथवर एक बूथ रचना, त्या प्रत्येक बूथवर असणारे आमचे कार्यकर्त्यांची फळी, या सगळ्याच्या माध्यमातून यापूर्वी अनेक निवडणुकांमध्ये सुद्धा चांगले रिझल्ट भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळाले आणि म्हणून निश्चितपणे आम्हाला खात्री आहे की येणाऱ्या निवडणुकांमध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टी हीच त्या ठिकाणी निवडणुकांमध्ये जिंकलेली आपल्याला निश्चितपणे दिसेल.
रायगडमधून एक मोठी राजकीय बातमी समोर येते. रायगडमध्ये अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मोठा धक्का बसलाय. राष्ट्रवादीचे कट्टर समर्थक आणि खासदार सुनील तटकरे यांचे निकटवर्तीय मानले जाणारे विकास गायकवाड यांनी शिंदे गटाच्या शिवसेनेत प्रवेश केला. राज्याचे मंत्री भरत गोगावले यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश पार पडला. यामुळे आगामी निवडणुकांच्या तोंडावर राष्ट्रवादी काँग्रेसला रायगडमध्ये मोठा हादरा बसल्याचं बोललं जात आहे. विकास गायकवाड हे राष्ट्रवादीमध्ये नेहमीच सक्रिय होते आणि ते तटकरे यांच्या जवळचे सहकारी म्हणून ओळखले जात होते. मात्र आता मंत्री भरत गोगावले यांनी सुनील तटकरे यांना थेट आव्हान देण्यासाठीच ही खेळी खेळल्याचं राजकीय वर्तुळात बोललं जात आहे. मंत्री गोगावले यांचे ऑपरेशन टायगर अजूनही सुरूच असल्याचं या घटनेतून स्पष्ट झालं आहे. येत्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शिंदे सेना रायगड जिल्ह्यात राष्ट्रवादीला कमकुवत करण्यासाठी जोरदार प्रयत्न करत आहे. विशेष म्हणजे या निवडणुकीत महायुतीतीलच हे दोन पक्ष शिंदे गट आणि अजितदादा गट एकमेकांसमोर उभे टाकण्याची शक्यता आहे. त्यामुळे ही लढत अधिकच चुरशीची होणार आहे असं स्पष्ट झालंय. दिवाळीनंतर देखील आणखीन काही राजकीय फटाके फुटणार असल्याचा दावा मंत्री भरत गोगावले यांनी यावेळी केला आहे, ज्यामुळे राजकीय उत्सुकता वाढली आहे.
निश्चितच पहिलं मी स्वागत करतो विकास गायकवाड आणि त्यांच्या सर्व सहकार्यांचं, अनुयायांचं, ज्या या 32 विभागाच्या 14 जण पंचशील मंडळाचे ते अध्यक्ष आहेत आणि सगळ्यांशी अत्यंत जिव्हाळ्याचा त्यांचा संबंध आणि संपर्क आहे आणि त्यांनी अत्यंत योग्य विचार निवडणुकीच्या या पूर्वसंध्येला घेतलेला आहे आणि दिवाळीच्या पूर्वसंध्येला आज त्यांनी जो काही निर्णय घेतलेला त्याचं मी पहिलं स्वागत करतो, त्यांच्यासहित त्यांच्या सर्व सहकार्यांचं आणि आमच्या सर्व लाडक्या भगिनींचं.
म्हणजे आज आम्ही जे काही विकास कामं करतोय त्या विकास कामाला विकास गायकवाडाने चांगला प्रतिसाद दिलेला आहे आणि म्हणून करता आज हा भव्य दिव्य पक्षप्रवेश या ठिकाणी संपन्न झालेला आहे. त्याबद्दल मी त्यांचं स्वागत करतो. असे अनेक कार्यकर्ते पदाधिकारी आहेत, परंतु राजकारणामध्ये काही सगळी गुपितं तुम्हाला सांगायची नसतात, म्हणून ते योग्य वेळेला एक दिवस अगोदर सांगू तुम्हाला. आता 2 दिवस जरा दिवाळीचे फटाके वाजू द्या आणि दिवाळीचे फटाके फोडून झाल्यानंतर मग राजकीय फटाके आपण नंतर करू. आम्ही जिल्हा परिषदेवरती महायुतीचा भगवा फडकवायचं ठरवलेलं आहे. आमच्या नेते मंडळीचा तसा आदेश आहे आणि त्याप्रमाणे आमची वाटचाल सुरू आहे. आणि मग पाहूया कसे कशा युत्या आघाड्या होत आहेत त्याप्रमाणे. परंतु आमच्या या मतदारसंघामध्ये आम्हाला खात्री आहे की जी काही जनता जनार्दन आमच्या पाठीवरती आहे ते आमच्या या सगळ्या सीट निवडून आणून देऊ शकतात.
कोकणातील महिलांना राजकारण आणि समाजकारणात अधिक सक्रिय करण्यासाठी भाजपने एक विशेष पाऊल उचललंय. महिलांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून त्यांचे सक्षमीकरण करणे हाच यामागे मुख्य उद्देश आहे. याच अनुषंगानं मेक इन kokan या उपक्रमाअंतर्गत उद्योग व्यवसाय रोजगार महोत्सव 2025चा शुभारंभ नुकताच मोठ्या उत्साहात पार पडला. भारतीय जनता पक्षाचे युवा नेते विशाल प्रभाकर परब यांच्या वाढदिवसानिमित्त या महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये बचत गट आणि स्थानिक उद्योजकांनी तयार केलेल्या उत्पादनांचे भव्य प्रदर्शन आणि विक्री करण्यात आली. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या आत्मनिर्भर भारत संकल्पनेतून प्रेरणा घेत बेरोजगार तरुणांना व्यावसायिक मार्गदर्शन देणे आणि स्थानिक उद्योजकांना बाजारपेठ मिळवून देणे या आयोजनाचे मुख्य उद्दिष्ट आहे. यावेळी बोलताना वेदिका परब यांनी महिलांकडून मिळालेला उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता पुढील काळात याहून भव्य कार्यक्रम आयोजित केला जाईल असं सांगितलं. विशाल परब यांनी कोकणाला आत्मनिर्भर बनवण्याचा निर्धार व्यक्त केला. या प्रदर्शनाच्या माध्यमातून मेक इन kokan अभियानाला व्यापक स्वरूप देण्याचा प्रयत्न केला जातो आहे.
स्वदेशीचा नारा दिला आहे, पण तो देशभराचा झाला. पण आम्ही आता कोकणापासून सुरुवात करतोय की आपल्या कोकणातल्या महिला यांना कसा रोजगाराचा मार्ग आपल्यामार्फत, भाजप पक्षामार्फत कसा उपलब्ध होईल याच्यासाठी विशाल साहेब स्वतः तळमळीने प्रयत्न करतात आणि महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता पुढच्या वेळी ह्याच्यापेक्षाही भव्य दिव्य कार्यक्रम घेतला जाईल अशी मी अपेक्षा बाळगते. ते जिथे आमची गरज असेल तिथे आम्ही निश्चितच असणार आहोत. आमचा कुठला असा मानस नाहीये की मला हे हवं आणि ते हवं, पण समाजासाठी जिथे आपली गरज आहे, मग ते हॉस्पिटल असो किंवा अशा महिलांसाठी जे काय कार्यक्रम असतील तिथे जिथे माझी गरज असेल तिथे विशाल साहेबांसाठी आणि समाज आणि महिलांसाठी निश्चितच आम्ही असणार. आणि अशा संदर्भात जे कार्यक्रम असतात ते कायम भाजप पक्षाचे असतात आणि ते त्यासाठी मी नेहमी भाजप पक्ष तसेच आपले मोदी साहेबांना मी वंदनीय आहे की असेच कार्यक्रम सतत चालू राहून तळगावातील लोकांपर्यंत जो काय त्यांचा मानस आहे तो पोचू दे आणि त्याच्यासाठी विशाल परबांसारखे असे अनेक कार्यकर्ते आहेत, ते काम करू इच्छितात, त्यांना वेळोवेळी चांगल्या दर्जाची संधी भेटू दे, हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करते.
पेण तालुक्यातील कांदळे ग्रुप ग्रामपंचायतमध्ये ग्रामस्थांसाठी एक महत्त्वाची सुविधा सुरू झाली आहे. खासदार धैर्यशीलदादा पाटील यांच्या हस्ते नवीन ग्रामपंचायत कार्यालय आणि जलशुद्धीकरण केंद्राचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी अनिरुद्ध पाटील यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या नवीन आणि सुसज्ज कार्यालयामुळे कांदळे गावाच्या विकासाला अधिक गती मिळेल असा विश्वास खासदार धैर्यशीलदादा पाटील यांनी व्यक्त केला. तसेच जलशुद्धीकरण केंद्राच्या माध्यमातून ग्रामस्थांना अत्यंत माफक दरात शुद्ध पिण्याचे पाणी उपलब्ध होईल असंही ते म्हणाले. यामुळे ग्रामस्थांचे आरोग्य चांगले राहण्यास मदत होईल. या उद्घाटन सोहळ्याला खासदार धैर्यशील पाटील, अनिरुद्ध पाटील, मानकर सरपंच मुरलीधर भोईर, उपसरपंच अविनाश भोईर यांच्यासह अनेक मान्यवर आणि मोठ्या संख्येनं ग्रामस्थ उपस्थित होते. वडखळ पोलीस निरीक्षक संतोष जाधव आणि पोलीस दिनेश ढेणे यांनी देखील यावेळी उपस्थिती लावली. ग्रामस्थांनी या विकास कामांचं मोठ्या उत्साहात स्वागत केलं आहे. दिवाळीच्या मुहूर्तावर हापूस आंब्याचा आस्वाद घ्यायला मिळणार आहे. सामान्यतः उन्हाळ्यात मिळणाऱ्या हापूस आंब्यानं दिवाळीत बाजारपेठ गाठली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवगड तालुक्यामधील पडवणे येथील शेतकरी प्रकाश शिरसेकर यांनी ही किमया साधली आहे. शिरसेकर यांनी आपल्या बागेतील 6 डझन हापूस आंब्यांची पहिली पेटी दिवाळीच्या शुभमुहूर्तावर वाशी मार्केटकडे रवाना केली आहे. जुलै महिन्यात एका हापूस आंब्याच्या कलमाला अनपेक्षितपणे मोहर आला होता. पावसाळ्यात या मोहराचं नुकसान होऊ नये म्हणून शिरसेकर यांनी त्यावर प्लास्टिकचं आवरण टाकून विशेष काळजी घेतली. त्यांच्या या प्रयत्नांमुळे उत्तम दर्जाचे आंबे तयार झाले. आपल्या कष्टाचे फळ मिळाल्याने शिरसेकर यांनी या आंब्यांना पूजेनंतर वाशीच्या बाजारात पाठवलाय. ऐन दिवाळीत हापूस आंब्यांची चव चाखायला मिळणार असल्यानं ग्राहक देखील उत्सुक आहेत. प्रकाश शिरसेकर यांच्या या प्रयोगाचे आणि मेहनतीचे सर्वत्र कौतुक होत आहे. तसेच इतर शेतकऱ्यांनी देखील यातून प्रेरणा घेतली आहे. दिवाळी म्हटलं की उत्साह, पण पेण येथील एकलव्य व्यावसायिक प्रशिक्षण केंद्रातील बौद्धिक दिव्यांग विद्यार्थ्यांनी यंदाच्या दिवाळीला आत्मनिर्भरतेचा एक वेगळाच अर्थ दिला आहे. त्यांच्या अपार मेहनतीनं आणि कौशल्यानं साकारलेल्या वस्तूंच्या माध्यमातून त्यांनी स्वतःच्या पायावर उभं राहण्याचा प्रेरणादायी आदर्श समाजासमोर ठेवला आहे. या विद्यार्थ्यांनी शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली 1.5 लाखाहून अधिक आकर्षक पणत्या, मेणबत्त्या, किचन, आकाशकंदील आणि शिवणकाम करून जूट व कॅनव्हासच्या बॅगांसारख्या अनेक वस्तू तयार केल्या. वारली चित्रकला, रंगसंगती आणि उत्तम नक्षीकामाचा वापर करत त्यांनी आपली कल्पकता सिद्ध केली आहे. या वस्तूंची राज्यातच नव्हे तर केरळ, मध्य प्रदेश आणि गुजरातसारख्या अनेक राज्यांमधून प्रचंड मागणी आहे. मुंबई आणि उपनगरातील विविध स्टॉल्सवर या वस्तूंची भरघोस विक्री झाली आहे. मुख्यमंत्री कार्यालयातील अधिकारी, बँकांचे प्रतिनिधी आणि आमदारांसह अनेक मान्यवरांनी या उपक्रमाला भेट देऊन विद्यार्थ्यांचे कौतुक केले. या संपूर्ण प्रक्रियेत विद्यार्थी आणि त्यांचे पालक देखील उत्साहाने सहभागी झाले होते. आपल्या हातांनी तयार केलेल्या वस्तू विकून मिळालेल्या पैशाचा आनंद आणि आत्मविश्वास विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर स्पष्ट पाहायला मिळत होता. त्यांच्या या यशामुळे पालकांना देखील खूप अभिमान वाटला.
हा उपक्रम बौद्धिक दिव्यांग व्यक्तींच्या क्षमतेबद्दल समाजाचा दृष्टिकोन सकारात्मक बनवणारे एक उत्तम उदाहरण ठरले आहे. यासह बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे kokan.